आमचा नरेटिव्ह पांगळा आहे. सचिन पाटीलचा व्हिडिओ म्हटला तर लोकांना काय ते माहित आहे सगळ्यांना, हिंदुत्व वगैरे काय ते काय. आम्हाला राजकीय, मला या विषयाची सुरुवात सुद्धा राजकीय करावी लागलेली आहे, लक्षात घ्या की विकास अमुक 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 सत्य परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचतो. म्हणते हे बटिंगे तो कटिंगे मला समजत नाही. का समजत नाही? तर म्हणते अं, आमच्या गावामध्ये मुसलमानच नाहीये, सगळं गाव मराठ्याचं आहे, तर मग कोण कोण कटिंगे आणि कोण कापणार आहे? मराठवाड्यामध्ये जो द्वेष पेरलेला आहे की ब्राह्मण तुमच्या पतनाचे पतनाला कारणीभूत ठरलेले आहेत, त्याचा पर्याय म्हणून त्याचा त्याचा परिणाम म्हणून तिथे बीडच्या ब्राह्मण कुटुंबावर यांनी हल्ला केला. आयुष्यभर ब्राह्मणांच्या नावाने तुम्ही नॅरेटिव्ह पेरला, ब्राह्मणांनी तुमची प्रगती होऊ दिली नाही. ज्या गावात ब्राह्मण नाही त्या गावातली पोरं सुद्धा म्हणतात की आमची प्रगती ब्राह्मणांमुळे खुंटली, तेव्हा तुम्ही पेरलेला तो नॅरेटिव्ह नाहीये. आणि जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. भाजपाचं जे कॅम्पेनिंग चाललेलं आहे त्यामध्ये एक जाहिरात येते, ती जाहिरात तुम्ही बघून घ्या.
इंजिनियर साहेब, हे भाजप महायुती बांधत असलेलं हॉस्पिटल कधी पातूर पूर्ण होईल?
लवकरच पूर्ण होईल आणि त्यामुळे सगळ्या गावाला फायदा होणार आहे.
आता चालणार नाही, आता चालणार नाही.
हे आलं चालणार नाही वाले. अरे तुम्ही तर या महाराष्ट्रात काहीच चालू देणार नाही. भाजप महायुतीमुळे झालेली प्रगती तुम्हाला बघवत नाही का? आता तुम्ही चालणार नाही. या लोकांनीच लावली वाट. आता फक्त भाजप महायुतीची साथ.
जसं की या जाहिरातीमध्ये दिसतंय की एका दवाखान्याचं काम, एका इस्पितळाचं काम चाललेलं आहे आणि तिथे ज्याला आपण म्हणतो की काही महाविकास आघाडीची लोक येतात, ते कोणाचं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन आहे किंवा प्रतिकात्मक कोणाला घेतलेलं आहे तिथे, ते आपण सुज्ञ आहात समजू शकता. आणि ते सांगतात की बाबा आता हे चालणार नाही, अशा पद्धतीचं हे काम इथे चालणार नाही. आणि नंतर सामान्य नागरिक म्हणून तो त्याचा विरोध करतो, समोरच्याचा हात पिरगडतो वगैरे, अशा पद्धतीची हे जाहिरात आहे. जाहिरात प्रतिकात्मक आहे, पण तरी सुद्धा याचा जो मतितार्थ आहे, याचा जो भावार्थ आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. जे मी एक वारंवार उदाहरण देत असतो आदित्य ठाकरेंचं. आरे कारशेडच्या वेळी त्यांची मुलाखत होती माझा कट्ट्यावरची, जी प्रचंड व्हायरल झाली होती. त्यामध्ये त्यांना एक प्रश्न विचारला गेला होता की बाबा तुमचे प्रोजेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर तुम्ही म्हणताय की बाबा गुजरातला प्रोजेक्ट ठरवले आणि महाराष्ट्रात प्रोजेक्ट आल्यानंतर आम्हाला त्याला विरोध करायचा आहे, तर याला डबल ढोलकीला तुम्ही काय म्हणणार? तर आपण बघतोय की जेही विकास काम आहेत, जेही महायुतीनं विकास कामं काढलेली आहेत, कधी पर्यावरणाच्या नावाखाली, तर कधी शेतकऱ्यांवर अन्याय होतोय म्हणून, तर कधी सामान्य जनतेवर अन्याय होतोय म्हणून, तर कधी अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्कीमच्या अंतर्गत या प्रत्येक विकास कामाला महाविकास आघाडीने कायमस्वरूपी विरोध केलेला आहे, प्रत्येक विकास कामाला. त्याचं एक साधं एक ताजं उदाहरण की जे धारावीमध्ये एक अडाणीचं एक प्रोजेक्ट आहे, तो रिफॉर्मेशनसाठी आहे, झोपडपट्टीच्या रिफॉर्मेशनसाठी. यांनी यांच्या भाषणांमध्ये वारंवार त्या प्रोजेक्टचा उल्लेख केला आहे की बाबा आम्ही तो अदानीचा प्रोजेक्ट बंद करू आणि बंद केल्यानंतर आम्ही तिथे एक दुसरं काहीतरी आणू, त्याच्यामध्ये उद्योगधंद्यांची निर्मिती वगैरे. आजपर्यंत महाविकास आघाडीनं असं काय दुसरा प्रोजेक्ट त्यांनी दिलेला आहे, असं दुसरं काय केलेलं आहे की ज्याच्यामुळे, किंवा यांच्याकडे असा कुठली स्कीम आहे की ज्याच्यामुळे धारावीचा विकास होईल. एक चालू प्रोजेक्ट दिलेला आहे की बाबा हे एका उद्योजकाला हे डेव्हलपमेंटसाठी दिलेली आहे, त्याच्यानंतर जोही काही प्रोजेक्ट असेल त्या प्रोजेक्टमध्ये काय त्रुटी आहे, त्याच्यावर काय पुनर्विचार झाला पाहिजे, त्याच्यावर काय चर्चा झाली पाहिजे. जर तुम्हाला असं वाटत असेल विरोधी पक्ष म्हणून त्रुटी दाखवणे किंवा त्याच्यातल्या चुका काढणे, जेणेकरून ते काम आणखीनही चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकेल, ते आणखीनही चांगल्या पद्धतीने प्रोग्रेस करू शकेल. पण यांनी सरळ सरळ त्यावर कुठल्याही पद्धतीची चर्चा न करता हा अदानीचा प्रोजेक्ट आम्हाला बंद करायचा आहे. बरं, हा अदानी जेव्हा भाजपा सत्तेत असतो तेव्हा यांना विषयासारखा वाटतो, अदानी आणि अंबानी. म्हणजे नंतर मग हे त्यांच्या गाडीचे ड्रायव्हर होतील, त्यांच्या मुलाच्या लग्नात मागच्या लाईनीत जाऊन नाचतील, त्यांच्या घरी जेवायला जातील, त्यांचे संबंध ठेवतील. पण इतर वेळी मात्र जेव्हा अदानी आणि अंबानीचं नाव येतं तेव्हा यांच्या पोटात गोळा उठतो. त्यांच्या व्यतिरिक्त यांना महाराष्ट्रामध्ये विकास कार्य करायचं आहे. आणि असं कोणतं विकास कार्य करायचं आहे, तुमच्याकडे असा कोणता मसुदा तयार आहे, तुमच्याकडे असा कोणता आराखडा तयार आहे, तर तो आमच्याकडे नाहीये. म्हणजे कुठल्याही विकास कामाला खोळंबा यांना घालायचा आहे आणि त्याच्याऐवजी यांना दुसरं काहीतरी उभं करायचं आहे. आणि असं काहीतरी उभं करायचं आहे की ज्याच्यामध्ये या सगळ्यांना त्याचे कट्स भेटतील, त्याचा वाटा मिळेल. कशा पद्धतीचं हे वसुली सरकार होतं, अनिल परबच्या वेळेचा विषय, सचिन वाझेच्या वेळेचा विषय जनता अजून विसरलेली नाहीये, जनतेने तो विसरू सुद्धा नाही. पण तरी सुद्धा केवळ काही नॅरेटिव्हला बळी पडून की काय मागच्या वेळेचं जे नॅरेटिव्ह चाललं की संविधान बदलायचं आहे, विश्वंभर चौधरींना परवाच्या दिवशी तो विषय काढलाय का ठिकाणी भाषण देताना, विश्वंभर चौधरीच्या संपूर्ण भाषणाची चिरफाड मी करू शकतो. इतका धादांत खोटा बोलणारा हा व्यक्ती आहे, इतका खोटा बोलणारा व्यक्ती आहे. त्याने जेवढेही मुद्दे मांडले सुरुवातीपासून ते सगळे खोटे मुद्दे होते. की अल्पसंख्याकांनी मताचा अधिकार वापरला तर त्याला तुम्ही वोट जिहाद म्हणता, किंवा मग हे असंवैधानिक आहे, किंवा अल्पसंख्याकांच्या भीती तुम्ही मूठभर अल्पसंख्याकांची भीती दाखवता. माझ्या एका मित्राचा मला फोन आला म्हणे, विश्वंभर चौधरी म्हणतो, आणि तो म्हणते हे बटिंगे तो कटिंगे मला समजत नाही. का समजत नाही? तर म्हणते अं, आमच्या गावामध्ये मुसलमानच नाहीये, सगळं गाव मराठ्याचं आहे, तर मग कोण कोण कटिंगे आणि कोण कापणार आहे? काय बालिश मुद्दा आहे बघा. विश्वंभर चौधरी आणि त्याची सगळी टीम, संपूर्ण शरद पवार गट आयुष्यभर ज्या ब्राह्मणांच्या नावाने खडे फोडत आलाय, मी जे वारंवार सांगतोय की मराठवाड्यामध्ये पंधरा गावं मिळून एक एखादं ब्राह्मणाचं घर असतं आणि त्या मराठवाड्यातून गेवराईतून पोरं निघतात आणि इथं भांडारकर येऊन फोडतात. पश्चिम महाराष्ट्रात पोरं भेटली नाही तुम्हाला भांडारकर फोडायला, तुम्हाला मराठवाड्यातून पोरं आणावी लागली. त्या मराठवाड्यामध्ये इतका प्रचंड भयंकर नरेटिव्ह तुम्ही पेरलाय, ज्या रजाकारांनी मराठवाड्यामध्ये अनन्वयी छळ अत्याचार केलाय, रजाकार मुसलमान होते, त्या रजाकारांनी लहान लहान तुमची अभ्रक हवेत फेकून भाल्याच्या टोकावर झेललेली आहे. माझं हे वाक्य जर का खोटं असेल तर माझ्यावर तुम्ही केस करू शकता. रजाकारांनी काय आतंक केलेला आहे, काय छळ केलेला आहे, त्या रजाकारांनी केलेला छळ किंवा तिथले स्थानिक जेही वाद आहेत मराठवाड्यातले स्थानिक, की मराठ्यांचा ज्याही जातींसोबत संघर्ष आहे त्यामध्ये कुठेच ब्राह्मण वर्ग येत नाही. पण या विश्वंभर टीमने, या विश्वंभर चौधरी आणि टीमने कायमस्वरूपी मराठवाड्यामध्ये जो द्वेष पेरलेला आहे की ब्राह्मण तुमच्या पतनाचे पतनाला कारणीभूत ठरलेले आहेत, त्याचा पर्याय म्हणून, त्याचा त्याचा परिणाम म्हणून तिथे बीडच्या ब्राह्मण कुटुंबावर यांनी हल्ला केला. आयुष्यभर ब्राह्मणांच्या नावाने तुम्ही नॅरेटिव्ह पेरला, ब्राह्मणांनी तुमची प्रगती होऊ दिली नाही. ज्या गावात ब्राह्मण नाही त्या गावातली पोरं सुद्धा म्हणतात की आमची प्रगती ब्राह्मणांमुळे खुंटली, तेव्हा तुम्ही पेरलेला तो नॅरेटिव्ह नाहीये. आणि जे दिसत आहे ते तुमच्या गावामध्ये मुसलमान नाहीये, याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. गावामध्ये मुसलमान नसल्याचं, अंजनगाव सुर्जी येथे एक छोटंसं गाव आहे, त्या तालुक्यामध्ये जवळडी गावाचं नाव आहे. माझे नातलग आहेत म्हणून मी सांगतो तुम्हाला, त्या गावात मुसलमान नाहीये. संभाजी ब्रिगेडचं काम तिथे जोरात चालतं. त्या गावातले दोघं जण म्हणजे बाप आणि मुलगा, घरी नवीन टू व्हीलर घेतली. तेव्हाचा काळ होता, टू व्हीलर खूप मोठी गोष्ट होती. मी लहान होतो तेव्हा, हे दोन हजार दोन दोन हजार चारच्या दंगलीतला हा विषय आहे, जेव्हा त्या काळात खूप जास्त दंगली झाल्या. आणि ती दोघं शेगावला गजानन महाराजांच्या मंदिरात ती टू व्हीलर घेऊन जात असताना अकोट येथे दंगल सुरू होती. तेव्हा सोशल मीडिया नव्हतं, वाऱ्यासारखी बातमी पसरत नव्हती की बाबा इथे दंगल सुरू आहे वगैरे. आणि अकोटवरून जात असताना उर्दू हायस्कूलच्या समोर काही महिलांनी त्यांच्यावर हल्ला केला, बुरखा घातलेल्या, आणि त्यांची निर्घृणपणे त्यातल्या एकाची हत्या केली. हे सत्य घटना आहे. ज्या गावात मुसलमान नाही त्या गावातला व्यक्ती मारला जात नाही, हे तुम्हाला कोणी सांगितलं चौधरी साहेब? लोकांना मूर्ख समजताय तुम्ही, लोकांना गाढव समजताय. खोट्या नॅरेटिव्हच्या आधारे तुम्ही जनतेची दिशाभूल करताय. तर अशा पद्धतीने लोकांशी खोटं बोलून आम्हाला बटेंगे तो कटेंगे समजत नाही, असं कसं समजत नाही? कारण तुम्हाला समजून घ्यायचं नाही, लोकांना समजलं बरोबर. तर ह्या पद्धतीने व्हॉट्सअपवर आलेल्या मेसेजेसच्या आधारे आम्ही एवढे प्रभावित झालेलो आहोत. त्यांची त्यांची इकोसिस्टम स्ट्रॉंग आहे, त्यांचा नेरेटिव्ह खूप जोरात पसरतो. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमचा नेरेटिव्ह तेवढ्या ताकदीनं आम्ही पसरू शकत नाही. आमचा नेरेटिव्हचे आमचा नेरेटिव्ह पांगळा आहे.
सचिन पाटीलचा व्हिडिओ म्हटला तर लोकांना काय ते माहित आहे सगळ्यांना हिंदुत्व वगैरे काय ते काय आम्हाला राजकीय, मला या विषयाची सुरुवात सुद्धा राजकीय करावी लागलेली आहे. लक्षात घ्या की विकास अमुक धमुक तमुक, सत्य परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचत आहे का, आम्ही ती सत्य परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचू देत आहे का, हा खूप महत्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे ही सत्य परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. ह्या व्हिडिओ मधला हा विषय, हा मुद्दा जर का चालला नाही तर मी या मुद्द्याचा परत याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवेन. लक्षात घ्या, रात्र वैरेची आहे. हिंदुत्वापासून ते विकास कामापर्यंत सगळ्या गोष्टींना यांना खोळंबा घालायचा आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि विकासाला, हिंदुत्वाला साथ देऊन विजयाकडे आपल्याला वाटचाल करायची आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.